आज आज मी बकासूर या नावानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे आणि बकासूर नाव हे मला पब्लिकने दिलेलं आहे. त्याच्यामुळे या नावाबद्दल बकासूर हे एका राक्षसाचं नाव आहे. पण मला काय म्हणायचंय, सगळे राक्षस वाईटच होते असं नाही. तर मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून टॉप टेन न्यूज आणि D N A news D N A मराठीच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की मी बकासूर झालो हॉटेलवाल्यांसाठी आणि खवय्यांसाठी आणि रोजगारासाठी. कारण तुम्हाला सांगतो, या हॉटेलच्या माध्यमातून जवळपास मी आज परभणीमध्ये राजहंस हॉटेलला भेट द्यायला आलो होतो. तिथे जवळपास चाळीस ते पन्नास कामगार कामाला आहेत. म्हणजे जवळपास पन्नास लोकांचं परिवार या हॉटेलच्या माध्यमातून चालवल्या जात आहे. म्हणजे एक छोटीशी कंपनी आहे हॉटेल, म्हणजे की ज्याच्यामधून पन्नास परिवारांना रोजगार भेटतो, त्यांचे घरं चालतात. तर मला काय म्हणायचंय, काही लोक व्हेजिटेरियन असतील ठीक आहे, पण नॉनव्हेज म्हणजे काय असतंय, फक्त मांस, मटण, मच्छी, अंडे एवढेच भाग आहेत. पण त्याच्यात वापरल्या जाणारे सगळे आयटम, भात असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल, पुन्हा आपल्या तंदूरचं पीठ असेल, भाजीपाला असेल, मसाले असतील, ह्या तर सगळ्या गोष्टी, कांदा, लिंबू, ह्या सगळ्या व्हेजिटेरियनच आहेत ना. फक्त एकच गोष्ट आपण नॉनव्हेजची टाकतो, ते म्हणजे मटण, अंडे आणि चिकन. तर मला सांगा, कुक्कुटपालन काय अमेरिकेतून कोंबडे मागवतो का आपण? आपल्या भागातले शेतकरी जे की काबाड कष्ट करून शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन करतात, तर कुक्कुटपालनामध्ये ब्रॉयलर कोंबडे आपण जनरली वापरतो किंवा पोल्ट्रीचे कोंबडे वापरतो किंवा गावरान कोंबडे वापरतो. जे कोंबडे अवेलेबल असेल ऑर्डर प्रमाणे आपण ते देत असतात ग्राहकाला. तर मला काय म्हणायचंय, तेच जर कोंबडे जर आपण घेतले नाहीत तर त्या शेतकऱ्याचा, त्या व्यापाऱ्याचा बिझनेस होईल का? नाही होणार. मग मला सांगा, नॉनव्हेजचे हॉटेल कशामुळे वाईट आहेत? ते पन्नास परिवाराचं पोट भरणारा एक छोटीशी कंपनी आहे. तर मी राजकीय दृष्ट्या तुम्ही प्रश्न विचारला, पण राजकारणी असो, डॉक्टर असो, वकील असो, जज असो, पोलीस असो, चोर असो, डाकू असो, कुणी असो, प्रत्येकाला जेवणाची गरज आहे. आणि जेवणामध्ये कुणाला व्हेज आवडतं, कुणाला नॉन व्हेज आवडतं. कोणत्याही पक्षाचा राजकीय नेता असो, कार्यकर्ता असो, प्रत्येकाला व्हेज नॉन व्हेज आवडतं आणि प्रत्येकाला आज नाही तर उद्या कधी ना कधी तरी एकदा तरी हॉटेलमध्ये जेवण्यासाठी जाऊच वाटत असते. त्याच्यामुळे पॉलिटिकली दृष्ट्या होता होईल तेवढ्या सुविधा देण्यात याव्या. कुक्कुटपालन असेल, शेळी पाल पालन असेल, गावरान पशुपक्षी पालन असेल, त्यांना जास्तीत जास्त शासनाने मदत करावी. हो का, आता जनरली मी यूट्यूबर आहे, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आहे किंवा लोकांसाठी बकासूर आहे. हे बकासूर नाव मला लोकांनी दिलेलं आहे. बकासूर म्हणजे एक असा राक्षस होता आपल्या पुराण कथेमध्ये की तो ढीगभर खायचा. पण तुम्हाला सांगतो, माझ्या या बकासूर नावामुळे शाळेतले विद्यार्थी असतील, कॉलेजचे स्टुडंट असतील आणि सगळ्यात जास्त लेडीज वर्ग आणि जे फिफ्टी प्लस लोक, म्हणजे कोणत्याच वर्गातले लोक सुटले नाहीत त्यांना की बकासूर नावाचं कॅरेक्टर आवडलेलं नाही, सगळ्यांना आवडलेलं आहे. तर मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून एक सांगणं असं म्हणजे अपेक्षित आहे, जे आपलं मराठी बिग बॉस आहे, जे की होस्ट करतात रितेश देशमुख साहेब, तर रितेश देशमुख साहेब आमच्या लातूरचे आहेत, मी उदगीरचा आहो. तर मला एकच म्हणायचं आहे की आम्हाला तर किती अभिमान असेल, आमच्या घरचा माणूस बिग बॉस चालवितोय, गडबडा लोळल का ना मी तिथं गेल्यावर. तर मला हेच म्हणायचंय, जर आम्हाला जर म्हणजे मला जर बिग बॉस मध्ये जर चान्स भेटला, जसं मी बकासूर म्हणून पस्तीस भाकरीसाठी फेमस आहे, तर विचार करा माझ्या नादी कुणी लागल का. एवढे हॉटेलवाले पालते घातले, एवढे सामाजिक व्हिडिओ केले, एवढे कॉमेडी व्हिडिओ केले, आरोग्यावर जनजागृती केली, पाटबंधाऱ्याविषयीची माहिती केली, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा व्हिडिओ सुद्धा केला जलसंधारण पंधरवड्यासाठी, असे अनेक उपक्रम केलेले आहेत मी व्हिडिओच्या माध्यमातून. आणि अजून माझे भरपूर प्रोजेक्ट यायचे ते की लोकांच्या म्हणजे लोकाभिमुख ठेवून लोकांना जे गरजेचे आहेत त्यासाठी मी काम करणार आहे. आणि राहिला प्रश्न बिग बॉसचा, जर मराठी बिग बॉसमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणा किंवा अजून कसल्याही प्रकारे जर एंट्री जर भेटली तर तुम्हाला सांगतो Bigg Boss Marathi season six हा भूतो न भविष्य ह्याची टी आर पी होऊन जाईल. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला ऍक्टिंग करायची गरज नाही, कारण मला ऍक्टिंग येतच नाही. आपलं एकच काम आहे, जे आहे ते आहे, पटतंय का बघ, नाही तर राहिलं.
नॅचरली. आता जसं.
चाहत्या वर्गांना सांगायचं म्हणजे आपल्या समाजातले, आपल्या भागातले माझे फॉलोअर जे आहेत, सर्व सर्व महाराष्ट्र ग्रामीण भाग माझ्या व्हिडिओने एवढा खुश असतंय. पण खेड्यापाड्यातील लोकांना अजून फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायचं अजून तेवढ्या गोष्टी कळत नाहीत. ते जेवढे फीडला व्हिडिओ येतात एवढे, आता मला सांगा एका एका महिन्याला माझ्या चार चार चॅनलचे तीस तीस करोड व्ह्यूज आहेत. मग मला सांगा तीस करोड लोकांना जर फॉलो, लाईक, शेअर केलं तर आज माझं चॅनल भारतात नंबर एक असतं, मराठी चॅनल. पण ते असो नसो, मला एकच खुशी आहे, ज्या वेळेस मी एखाद्या शाळेच्या ग्राउंडमधून जात असेल किंवा एखाद्या भाजीपाल्याच्या मार्केटमधून जात असेल किंवा अजून काय म्हणते त्याला मोंड्यामधून जात असेल, प्रत्येक वर्गातला प्रत्येक वयाचा रिक्षा चालक असो कुणी असो, ओ बकासूर अण्णा म्हणून आवाज देते, त्याच्यातच मला समाधान वाटतंय. कारण मला काय म्हणायचंय, जीवन एकदाच आहे, माणसानं फुल एन्जॉय केलं पाहिजे. माझं नाव जर रावण नावाने जरी फेमस झाला असतं, गाढव नावाने जरी फेमस झाला असतं, तर मी त्याचा पब्लिक कडून स्वीकार केला असता. कारण कसं आहे, काही जरी झालं तर समाजासाठी आपल्याला काही देणं आहे. बकासूर नावाने द्यायला येईल. मराठी बिग बॉस मध्ये जाणार तर बकासूर नावानं जाणार, ही बी तुम्हाला सांगतो. आणि माझे नॉनव्हेजचे व्हिडिओ एवढे असतात, मला काय म्हणायचंय, खाएगा इंडिया तभी तो आगे बढ़ेगा इंडिया. आणि नॉनव्हेज मध्ये काय असते जनरली प्रोटीन, मग हाय प्रोटीन डाएट घ्यायला सांगतो मी. कधी दारूची ऍड केली नाही, कधी रमीची ऍड केली नाही, किंवा कुठल्याही अंमली पदार्थाची ऍड मी माझ्या चॅनलवर केलेली नाही. त्याच्यामुळं मी कधीच कोणत्या गेमिंग प्लॅटफॉर्मची ऍड केली नाही. कारण जो माझा फॉलोअर्स आहे, जो माझा व्ह्युअर्स आहे, त्याला कुठल्याही प्रकारच्या धोक्यामध्ये मी चार पैशासाठी घालणार नाही. त्याच्यासाठी मी कुठल्याही प्रकारची बोगस ऍड केलेली नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस मी बिग बॉस मध्ये जाईल न जाईल हे वरच्याच्या हातात आहे. पण एक लक्षात ठेव, मी जेव्हा जाईल तेव्हा धिंगाणा करून येईन, हे लक्षात ठेव.
एक शेवटचा.
ती कशी सांगतो, माझे जी जोक आहे ते आपल्या रोज रोजमर्रा जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत. पण माणूस कामामध्ये आणि त्याच्या व्यापामध्ये एवढा मग्न झालेला आहे, तो बोलत बोलत बी विनोद तयार करून जातो, पण त्याला ते विनोद ऍक्सेप्ट करायची किंवा समजून घ्यायला वेळच राहिलेला नाही. आज आपला पूर्ण भारत, पूर्ण महाराष्ट्र कशाच्या मागे लागलेला आहे? आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करा, पॅन कार्डला मोबाईल कार्ड लिंक करा, आधार कार्डला वोटर I D link करा, राशन कार्डला आधार कार्ड लिंक करा, पेट्रोलला कशाला काय काय आहे तुम्हाला काय सांगू. म्हणजे माणसाला मोकळं ठेवलंच नाही. राशनच्या लाईनवरून निघाला की जरा सुधारला की सीएनजीच्या लाईनला उभाच आहे. म्हणजे माणसाला कुठं ना कुठं तरी बांधून ठेवलेला आहे. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच गोष्ट करतोय की त्याच्यातून एक सामाजिक संदेश सुद्धा असतो आणि स्वच्छंद मनाने आनंदित राहणे हेच माझ्या व्हिडिओचं एक गमक आहे थोडक्यात. तर ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ कळतेत त्याच्यामध्ये एक छोटासा का होणार सामाजिक संदेश असतो, ते हसण्यावारी घेऊन तो समजला पाहिजे, तेव्हाच खरी मजा आहे त्याच्यात. मित्रांनो एकच सांगतो, कर्म किये जा, कर्माच्या फळाची थांबा हे रिपीट. मी काय म्हणतो मित्रांनो, कर्म करीत राहा, फळाची चिंता कशाला. हा मला सांगा, शेतकरी आपल्या जीवाला पणाला लावून आपली संपत्ती शेतामध्ये बी पेरतो. मला सांगा, ते बी बी उगवेपर्यंत ते बांधावर बसून राहतंय का? नाही. बी पेरताय, निसर्गाच्या हवाले सोडून देतंय. त्याला जी मशागत वगैरे लागती तेवढी तर करतायच ना बिचारा, म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हणते. तसंच आपण बी सामाजिक कार्य करताना किंवा हे करताना निस्वार्थ राहायचं. आता मला सांगा, सूरज चव्हाण सारखा गरीब मुलगा, त्याला मागं पुढे काही सुद्धा नव्हतं. मी त्याला दोन हजार अठरा लॉकडाऊन सुरू व्हायच्या अगोदर मी चार तास आम्ही सोबत बसला होतो. अक्षरशः त्याला भेटून वाटलं की खरंच एवढे साधे अडाणी सिंपल लोक या जीवनात आहेत का? एवढा सिंपल आणि सरळ व्यक्ती होता, तर तो त्या लेवलला जाऊ शकते म्हणजे कुणी बी जाऊ शकते. त्याच्यासाठी एखाद्या कर्माची किंवा एखाद्या फळाची चिंता न करता फक्त करीत राहणे, ऑटोमॅटिक फळ देताना वरचा देतच असतो. फक्त आपल्या कामामध्ये सत्यता, सातत्यता, अशा सत्यता आणि सातत्यता ठेवणं गरजेचं आहे. फळ देणारा देतच राहतो. त्याच्यासाठी कोणतंही काम करा. आणि मराठी बिग बॉसचा प्लॅटफॉर्म एवढा चांगला आहे, जसं हिंदी बिग बॉस आहे तिथं मराठी माणसाला थोडंसं कमी लेखल्या जाते, हे आपण बघितलंयच आताच्या सीझनमध्ये. तसं मराठी बिग बॉस हे आमच्या हक्काचा प्लॅटफॉर्म आहे. आणि आमच्या रितेश भैया देशमुख लातूरचे असल्यामुळं आम्हाला बिग बॉसमध्ये एंट्री भेटल न भेटल ते पुढचा प्रश्न राहिला, पण आम्हाला मान गर्वानं वरीच राहणार की आमचा माणूस महाराष्ट्राचा मराठी बिग बॉस चालवतोय, ह्याच्यातच आम्हाला आनंद आहे. आता आवडता डायलॉग असा काही राहिलाच नाही, माझा आवड फक्त आता खाण्यात राहिली. मी खाताना एकच म्हणतो, ए आण रे शेरवा, बस, कारण बकेटभर शेरवा, पस्तीस भाकरी, आनंद घ्यायचा, आनंदी राहायचं बस. आणि मित्रांनो या आणि मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हायरल करा आणि कमेंट बी करा, बिग बॉस मध्ये बकासूर पाहिजे का नाही ते. हा, धन्यवाद.